नमस्कार मित्रांनो, मन लावून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूपच आनंदाची या ठिकाणी बातमी आहे. सरळ सेवा भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची अशी बातमी आहे. A to Z संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या जिवलग मित्र मैत्रीण नातेवाईकांपर्यंत, ज्यांचं 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालंय त्यांच्यापर्यंत अवश्य हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जे विद्यार्थी या ठिकाणी 10वी झालेत, 12वी झाले, ग्रॅज्युएशन झाले, परंतु त्यांना माहिती नाही की आता पुढची दिशा कशी आखली पाहिजे, कोणत्या भरतीची मी तयारी केली पाहिजे, कोणत्या भरतीसाठी पात्र आहे, संपूर्ण A to Z माहितीसाठी मित्रांनो तुम्ही बिंदास या नंबरला कॉल करू शकता. परंतु अट एवढीच आहे की अगोदर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जे पण काय तुमचे डाऊट असतील ते नंतर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तर कॉलवरती मला विचारू शकता. आणि जे विद्यार्थी महागडे महागडे क्लासेस लावू शकत नाहीत, शहरामध्ये जाऊन राहू शकत नाहीत, त्यांच्यासाठी अगदी माफक फीमध्ये A to Z अगदी बेसिकपासून कितीही तुमचे बेसिक डाऊट असू द्या, सगळे यामध्ये मित्रांनो डेली लाईव्ह क्लासमध्ये कव्हर केले जातात. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे आणि फी फक्त 850 मध्ये आहे. यामध्ये सगळ्या तुम्हाला नोट्स दिल्या जातात, ऑनलाईन टेस्ट आहेत, डेली लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेड क्लास आहेत. आणि आपल्या क्लासचे बरेच विद्यार्थी या ठिकाणी यापूर्वी मित्रांनो जॉईन झालेले आहेत, बरेच विद्यार्थी जॉईन होण्याच्या वाटेवरती आहेत. तर त्या सगळ्यांचे अभिप्राय मी काय केलेले आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहेत. जवळपास 122 पानाची PDF आहे आणि याच PDFच्या शेवटी तुम्हाला कोणत्या परीक्षेसाठी या ठिकाणी काय काय पात्रता असते, काय काय सिलेबस असतो ते सुद्धा या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ती पण तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल नक्की जॉईन करा आणि ऑफर संपण्या अगोदर नक्की लाभ घ्या, कारण लवकरच याची फी 1999 होणार आहे. सध्या फक्त 850 मध्ये तुम्हाला हे संपूर्ण कंटेंट डेली लाईव्ह क्लासेस हे भेटत आहेत. सर्वप्रथम आपण पोलीस भरती करणाऱ्या आपल्या बांधवांसाठी मित्रांनो खुशखबर, आनंदाची बातमी या ठिकाणी पाहणार आहोत. राज्यात 15 सप्टेंबरपासून 10,000 पोलिसांची भरती आणि ही 15 सप्टेंबर तारीख जी आहे ते कोणत्या राजकारण्यांनी सांगितली नाही मित्रांनो, कारण ही जी आहे ते राजकारणी काय काही बडबडत असतात कधी कधी, परंतु इथं जर आपण बघितलं तर ही जी माहिती या ठिकाणी भेटलेली आहे 15 सप्टेंबर ही जी तारीख या ठिकाणी आपल्याला कळालेली आहे. तर या ठिकाणी जर आपण बघू शकतो ही जी तारीख आहे मित्रांनो, तर ही जी माहिती आहे राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालक यांच्या कार्यालयातील सूत्रांकडून या ठिकाणी भेटलेली आहे. त्यामुळे याच्यावरती आपण या ठिकाणी विश्वास ठेवायला काही हरकत नाही. मग एवढा उशीर का होत आहे, तर जसं की आपण बघू शकता सध्याचा कडक उन्हाळा, अजून तर या ठिकाणी उन्हाळ्याची धग या ठिकाणी वाढतच जाणार आहे आणि त्यानंतर येणारा पावसाळा. तर ही जी या ठिकाणी दोन अडथळे मैदानी चाचणीसाठी जी लक्षात घेऊन काय मित्रांनो, तर ही तारीख जी आहे ती या ठिकाणी पुढं ढकललेली आहे. म्हणजे आता संभाव्य तारीख जी आहे ती 15 सप्टेंबरपासून मित्रांनो या ठिकाणी पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि याचे जर आपण बघितलं तर एकूण पदभरतीसाठी आकडा जो आहे संभाव्य आकडा तर तो आहे 10,000. संभाव्य तारीख आहे 15 सप्टेंबर आणि या ठिकाणी अंदाजित अर्ज जर आहेत पाठीमागे जर बघितलं जवळपास 17-18 लाख या ठिकाणी अर्ज आले होते, कारण या ठिकाणी भरती पण तशीच होती. आता या ठिकाणी 11 लाख प्लस येण्याचे अर्ज शक्यता वर्तवलेली आहे. 4 महिन्यामध्ये ही संपूर्ण कालावधी या ठिकाणी लागणार आहे ही संपूर्ण भरती प्रक्रिया पार पडण्यासाठी. आणि मैदानी चाचणीमध्ये असं नाही की बाबा 10,000 म्हणजे फक्त 10,000 घेतले जाणार आहेत. 10,000 जर या ठिकाणी अर्ज असतील तर या ठिकाणी 10,000 गुणिले या ठिकाणी त्याच्या 10 पट या ठिकाणी एकाच 10 या प्रमाणामध्ये या ठिकाणी अर्ज म्हणजे विद्यार्थी पुढे लेखी परीक्षेला या ठिकाणी पाठवणार आहे. ठीक आहे, एका पदासाठी 10 अर्ज, म्हणजे टोटल जर जागा बघितल्या तर टोटल जागा किती आहेत मित्रांनो, तर टोटल जागा आहेत मित्रांनो 10,000. तर 10,000 गुणिले 10,000 आपण केलं तर जवळपास आपल्याला आकडा किती भेटतो मित्रांनो, हे 10,000 आणि गुणिले हे 10,000 केलं तर जवळपास मित्रांनो जर आपण बघितलं तर एकावरती 1 2 3 4 5 0 म्हणजे 1 लाख विद्यार्थ्यांना लेखी परीक्षा देता येणार आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. 1 लाख विद्यार्थी लेखी परीक्षेसाठी पात्र ठरणार आहेत हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग तुमचं 12वी झालं असेल तर बिनधास्त या ठिकाणी पोलीस भरतीचा सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्ही नक्की विचार करायचा आहे. आतापासूनच या ठिकाणी जोरदार पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करायची आहे. यामध्ये जर तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला कोणतीही या ठिकाणी मित्रांनो कमतरता भासणार नाही. अगदी टू the point सर्व कंटेंट तुम्हाला यामध्ये सांगितल्याप्रमाणे भेटून जाईल. जे आता बाकीचे विद्यार्थी जे तलाठी भरतीची या ठिकाणी वाट पाहत आहेत, महानगरपालिकेची वाट पाहत आहेत, कृषी विभाग असेल, महसूल विभाग, वन विभाग यांची जर या ठिकाणी वित्त विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, वेगवेगळ्या या ठिकाणी बांधकाम विभाग यांच्यामध्ये जर या ठिकाणी वाट बघत असतील तर त्याचंसुद्धा मित्रांनो या ठिकाणी आपली जास्त प्रतीक्षा करावी लागणार नाही. कारण या ठिकाणी जर बघितलं तर गृह विभागाचा जर या ठिकाणी आता नुकताच या ठिकाणी नंबर लागलेला आहे असं आपण म्हणू शकतो मित्रांनो. त्यामुळे हे बाकीचे सुद्धा पदं आणि विशेष म्हणजे लेटेस्ट जी अपडेट आलेली आहे मित्रांनो सकाळ वर्तमानपत्रामध्ये, तर यामध्ये जर बघितलं तर कोणताही या ठिकाणी वित्त विभागाचा यामध्ये भरती करण्यासाठी अडथळा नाही असं स्पष्टपणे यामध्ये लिहिलेलं आहे. जे या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो तर इथं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की पदभरतीसाठी वित्त विभागाकडून निर्बंध कोणतेही या ठिकाणी यामध्ये नाहीत. त्यामुळं आता फक्त इच्छाशक्तीचा अभाव आहे, जे पण या ठिकाणी राज्यकर्ते आहेत त्यांच्याकडे इच्छाशक्तीचा फक्त अभाव आहे मित्रांनो. आणि लवकरच जसं की जशी तुटवडा भासेल तसं मित्रांनो ही सुद्धा पदं लवकरच या ठिकाणी भरली जातील. त्यामुळं आपण या ठिकाणी तयारीमध्ये राहायचं आहे. बाबा आता गृह विभागाची तर सप्टेंबरमध्ये येणारच आहे जाहिरात, तर त्याच्यानंतर मग कधीही कोणत्याही क्षणी मित्रांनो या बाकीच्या सुद्धा जाहिराती झळकतील. फक्त जाहिरात आल्यानंतर आपण कुठेही कमी पडू नये याची आता आपण फक्त या ठिकाणी तयारी चालू ठेवायची आहे. त्याच्या अगोदर जरी कोणत्या छोट्या मोठ्या भरत्या आल्या त्याचीसुद्धा अपडेट मित्रांनो आपल्या लाईव्ह क्लासमध्ये भेटणारच आहे, कारण आपण डेली भेटणारच आहोत. त्यामुळे तुम्हाला डेली आपली संभाषण होणार आहे, कोणती भरती आली कोणती नाही भरती आली, सगळे अपडेट वगैरे तर तुम्हाला यामध्ये भेटत जातील. त्यामुळे नक्की जॉईन करा. फी वाढण्याच्या अगोदर आपण फक्त 850मध्ये सध्या जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला संपर्क करा किंवा डायरेक्ट तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर याच 7248930176 या नंबरला फक्त 850 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. धन्यवाद.